मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी अकरा उपाय. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती घेऊया आणि उपाय जाणून घेऊया. तर चला तर पाहूया काही उपाय, काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये, ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्र कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येऊ देऊ नये असे सांगितले आहे, खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसा या तीनही वस्तू लक्ष्मी कारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने निगेटिव्हिटी दूर होते. घराचा मुख्य दरवाजा, उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा, त्याची पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेल्या वस्तू, कपडे ठेवू नये, ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवायची. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येत आहे त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर ऊसाच्या रसाने अभिषेक केल्याने घरात माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न राहते. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावी, याच्याने दरिद्रता दूर होते. आपल्या घरातील देवघरांमध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी.
श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीस्त आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणतीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते. या सर्व उपायांवर बरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचा बीज मंत्राचा जप करावा. ते देखील जर केला तर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तर कोणत्या बीज मंत्राचा आपल्याला जप करायला हवा? तर आपल्याला ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः अशा बीज मंत्राचा आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे. जर असे केल्याने माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. त्यासोबत कुबेरजी सुद्धा सोबत राहतात. म्हणून आपल्याला हे उपाय तपाय करून आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील दरिद्रता दूर करायची आहे. तर त्याशिवाय अजून आपण काही उपायसुद्धा केलेत. या गणपतीच्या दहा दिवसात आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत? तर या गणपतीच्या दहा दिवसात आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून विष्णू विष्णू सहस्रनाम आणि अथर्व शीर्षचं पठण करायचं आहे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला या गणपतीच्या दहा दिवसात आपल्याला हे उपाय नक्की करायचा आहे. श्रीयंत्रावर कनकधारा, श्रीयंत्राचा अभिषेक करून कनकधारा यंत्र असेल तर तो, नाहीतर कुबेर यंत्र असेल ते, नाहीतर लक्ष्मी यंत्र असेल तर ते, आणि लक्ष्मी प्राप्तीचा उपाय करून हे श्रीयंत्र स्थिर ठेवून आपल्याला आपल्या लॉकरमध्ये स्थापित करायचे आहे. तर आपल्याला लक्ष्मी पूजामध्ये अकरा कवडिया, लक्ष्मीच्या अकरा कवडिया लाल रुमालमध्ये बांधून त्या गणपतीच्या चरणाजवळ ठेवून तुम्हाला त्या धनवृद्धीसाठी त्या अकरा कवडिया तुम्हाला आपल्या लॉकरमध्ये ठेवायचे. असे जर केले तर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. आणि त्याशिवाय गणपती बाप्पाला आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचे, लाडू, मोदक, घारगा, खीर असे सुद्धा अर्पण करायचे. असे जर आपण केले तर आपल्यावर गणपती बाप्पाची असीम कृपा राहते. तर मित्रांनो, दुर्वा नक्की चढवायची. दुर्वा तुम्हाला एकवीस या नावांचं पठण करत करत अकरा दुर्वाची जोडी करून गळ्यात माळ घालायची. मग तुमचे कसलेही कामात अडथळा येत असेल तर तो अडथळा सुद्धा दूर होईल. तर कुठल्या मंत्राचा जप करायचा आणि एकवीस दुर्वा, तीळ, शमी पत्रांनी पूजा करायची आहे. तर सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्नविनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन असे तुम्हाला ह्या नावांचं पठण करून सुद्धा जर तुम्ही केले तरी सुद्धा गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील. तर कुठले एकवीस नावं हे पाचच नावं सांगितले मी तुम्हाला. सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, विकट, विघ्न विनाशक, विनायक, धूम्रकेतू, भालचंद्र, गणाध्यक्ष, गजानन, गणंजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, श्रीप्रसादन, अमोघसिद्धी, अमित, मंत्र, चिंतामणी, विधी, सुमंगल, बीज, आशापूरक, वरद, शिव, कश्यपनंद, वाचसिद्धी, दंडी विनायक, दुर्वा विनायक अशा या एकवीस नावांचं पठण करून तुम्हाला आपल्याला गणपती बाप्पाची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हे माझे उपाय आवडले असतील. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांनी गणपती बाप्पाची सेवा करायला विसरू नका. आणि गणपती बाप्पाला दररोज नैवेद्य द्या, कपूर आरती करा, म्हणजे गणपती बाप्पाला पण प्रसन्न वाटतील. गणपती बाप्पा दहा दिवसासाठी त्यांची आईला सोडून, पप्पांना सोडून ते आपल्या घरी आलेले राहतात, तर त्यांना एका बाळाप्रमाणे सांभाळायचं आहे आणि त्यांना जे काही आपण सर्व जेवण पदार्थ बनवतो ते सुद्धा त्यांना नैवेद्य म्हणून जेवायला बोलवायचं आहे. रोज नैवेद्य रोज अर्पण करायचे, नाही तर बाप्पा उपाशी राहतील. सकाळ संध्याकाळ रोज अर्पण करा, नाश्ता द्या. गणपती बाप्पाला खायला लागतं आणि त्यांना वारंवार भूक लागते, म्हणून त्यांना दोघी तिघी वेळेस त्यांना व्यवस्थित खायला द्या. तर मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब, शेअर. शालिनी भक्तिसागरवर पवित्र गणेश पुराण चालू आहे. सर्व भाविक भक्तांनी पवित्र गणेश पुराणाचा लाभ घ्यावा. शालिनी भक्तिसागर, शालिनी भक्तिसागर. जय श्री गणेशा.